महिला उद्योजकता विकासासाठी वाशीमध्ये चर्चासत्र संपन्न. बातमी - आबा रणावरे. नवी मुंबई जनकल्याण महिला सहकारी संस्था व सहकार भारती यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी उद्योजकता विकास या विषयावर आधारित चर्चासत्राचे आयोजन वाशी येथील नवी मुंबई स्पोर्ट्स असोसिएशन येथे दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक ते सायंकाळी पाच या वेळेत करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये जया अलीमचंदाणी, सौ कल्पना छत्रे, मॅक्वीन सालडाणा तसेच सहकार भारती नवी मुंबईचे महामंत्री श्री संतोष मिसाळ, उदय कुमार तांदळे, सुनील सावंत, आबा रणवरे व रश्मी सपकाळ यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना जया अलीमचंदाणी यांनी महिलांसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. महिला उद्योजकांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळावी यासाठी प्रदर्शनांचे आयोजन तसेच विविध उद्योगांचे प्रशिक्षण देऊन महिला सक्षमीकरणासाठी संस्था सातत्याने कार्यरत असल्याचे त्यांनी सांगितले. या चर्चासत्रात सौ शीतल पांचाळ यांनी उत्पादनांचे ब्रँडिंग कसे करावे यावर मार्गदर्शन केले. श्री सुनील खुजणारे, उपसंचालक, महाराष्ट्र शासन, मुंबई विभाग यांनी शासनाच्या महिला उद्योजकतेसाठीच्या योजनांची माहिती दिली, तर सौ सुजाता मानवतकर यांनी जिल्हा औद्योगिक प्रशिक्षण केंद्रामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती उपस्थित महिलांना दिली. श्री शैलेश दरगुडे यांनी सहकार भारतीच्या कार्याचा आढावा मांडला, तर सौ अश्विनी बुलाख यांनी गृहनिर्माण प्रकोष्ठाच्या माध्यमातून चालणाऱ्या उपक्रमांबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात अनेक महिला उद्योजिकांनी सहभाग घेतला. कार्यक्रम महिलांना उद्योग क्षेत्रात पुढे जाण्यासाठी मार्गदर्शक ठरणार असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री उदय कुमार तांदळे यांनी केले.